बाबासाहेबांच्या मिशनमध्ये, आंदोलनामध्ये भाजपासोबत असताना भाजपाच्या विरोधात आपली भूमिका ठेवलेली. भाजपासोबत युती पुढे भविष्यात राहणार नाही हेच आमचं या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही संकेत दिले. पुढे साहेबांच्या ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत ते कधी कामाच्या भरोश्यावर निवडणूक जिंकलेले नाही.
हम्म.
त्यांनी नेहमी डिव्हिजन ऑफ वोट करून निवडणूक जिंकलेल्या आहेत. तुम्ही बावनकुळे साहेब आमच्यामुळे जिंकून आलेत आतापर्यंत, आमची साथ होती म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये.
हम्म.
आलं का लक्षात की बावनकुळेला जर निवडणूक जिंकायची असेल तर त्यांनी हे ठरवलेलं आहे की आपल्या जवळ सत्ता आहे, सत्ताचा गैरवापर करणे, you misuse of power, त्यानंतर आपल्याकडे दोन नंबरचे खूप पैसे आहेत, गैरकायदेशीर कमवलेली प्रॉपर्टी आहे, त्याचा उपयोग करणे, तिसरी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून सॉफ्टवेअर मॅनेज करणे आणि दुबार मताचा फायदा घेऊन निवडणुकीमध्ये उतरणे.
हम्म. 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 हम्म.
पण की आता बावनकुळेला रात्रीची झोप उडवली म्हणून तर दहाच्या नंतर येऊन कामठीमध्ये गल्लोगल्ली फिरत आहेत. आम्ही त्यांना जमिनीवर उतरवलं ना.
कामठी नगर परिषदेची निवडणूक एकंदरीत आता चर्चेत आलेली आहे. दोन मोठे नेते एकामेकांवर ज्या टिप्पणी टीका करताना दिसत आहेत. बहुजन रिपब्लिक एकता मंच यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष सुलेखाताई कुंभारे यांनी बावनकुळे यांच्यावर आरोप केला आहे की ज्या पद्धतीने बावनकुळे साहेब धमक्या देतात त्यांच्या धमक्यांना आम्ही जुमना जुमणार जुमानणार नाही आणि बहुजन रिपब्लिक एकता मंच याचा नगराध्यक्ष आणि बाकी नगरसेवक हे निवडून येतील अशी त्यांनी भूमिका ठेवलेली आहे. आपल्यासोबत सुलेखाताई कुंभारे आहेत. ताई, सर्वात पहिला प्रश्न की पंधरा वर्षाची युती भाजपसोबत आपण का तोडली?
तोडणीचं खा तोडण्याचं खापर आहे त्यांच्यावर आहे, समजलं का? भारतीय जनता पक्षाने साधी चर्चा केली नाही या निवडणुकीच्या संदर्भात. उमेदवारी देण्याच्या संदर्भामध्ये सर्व उमेदवार उभं केलं, त्यामुळे आम्हाला पर्याय नव्हता. आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये कामठी नगर परिषद नगराध्यक्षाची निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस जे आम्ही फार कमी मताने पडलो, त्यामुळे आमचा दावा होता, तर ते त्यांनी दिला नाही. त्यामुळे आम्हाला आम्ही सर्व लोक एक प्रकारे म्हणजे फार धक्का बसला आम्हाला की हे कसं या पद्धतीचा व्यवहार का होत आहे आमच्यासोबत.
हम्म.
कदाचित त्यांना असं वाटत असेल की आमची गरज नाही म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की ठीक आहे.
हम्म. ते वापरण्यात आलं का एका प्रकारे दलित समुदायाला वापरण्यात आलं का पंधरा वर्षापासून?
नाही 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 असं नाही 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 आपण कधीच आपला वापर कोणाला करू दिला नाही.
हा.
आपण आता जे निवडणूक पण आपण जेव्हा लढत होतो, समर्थन पण दिलं, तर आपण विकासाच्या मुद्द्यावरच समर्थन दिलं.
हम्म.
तर वैचारिक मतभेद आहेत असं आपण प्रत्येक भाषणात बोललो, त्यांच्या मंचावरूनही आपण ते बोलत होतो. आताही जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची ही लढाई आहे.
आणि भाजपाला सुद्धा हे कळलं पाहिजे की छोटे जे पक्ष असतात त्यांचं पण एक अस्तित्व असते, त्यांचं पण एक स्वाभिमान आहे. तर या लढ्यातून हे सिद्ध होऊन जाईल की भाजपाने सत्ता आणि पैसा या पलीकडे पण लोक जे आहे ते अस्तित्वाचे आणि स्वाभिमानाच्या लढाईसाठी स्वतः स्वतः तयार आहेत. अशा पद्धतीचं हे वातावरण आम्ही इथे तयार केले.
सुलेखाताई कुंभारे यानंतर भाजपच्या कुठल्याही मंचावर दिसेल की नाही दिसेल काय?
असं नाही, हे बघा, हे निवडणूक आहे. निवडणूकमध्ये आता स्थानिक निवडणूक आहे.
हा.
या स्थानिक निवडणुकीमध्ये आम्ही आपल्या अस्तित्वाची लढाई लढतोय.
हम्म.
आलं का लक्षात? आणि आमची जी वैचारिक भूमिका आहे, आम्ही प्रत्येक बाबासाहेबांच्या मिशनमध्ये, आंदोलनामध्ये भाजपासोबत असताना भाजपाच्या विरोधात आपली भूमिका ठेवलेली आहे.
हम्म. हम्म.
आलं का लक्षात? आम्ही कुठेही आमच्या भूमिकेतून काही दूर गेलेलं नाही.
हम्म.
आणि आता ही जी लढाई आहे, या लढाईमध्ये निवडणुकीचा आमचा फोकस आज निवडणुकीवर आहे.
हम्म.
भाजपाला कशा पद्धतीने हा जो गैरवापर ते करणार आहेत आपला सत्ता आणि पैशाचं, त्याचं या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही लोकांपुढे जाणार आणि भाजपासोबत युती पुढे भविष्यात राहणार नाही, हेच आमचं या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही संकेत देतो.
हम्म. कन्फर्म झालाय की सुलेखाताई कुंभारे आता भाजपासोबत नाही जाणार.
येस येस बिलकुल.
बिलकुल. एक आपण आरोप लावला आहे की बावनकुळे साहेब जे आहे कामठीत धमकी देत आहेत लोकांना. बावनकुळे साहेब धमकी देत आहेत आणि बहुजन रिपब्लिकन एकता मंच यांच्या उमेदवाराला वोट देऊ नका, फक्त भाजपाला वोट द्या, अशा पद्धतीचे काही भूमिका ते घेत आहेत. काय सांगणार या संदर्भात?
बावनकुळे कधीच म्हणत नाही की बीजेपीच्या उमेदवाराला मत द्या. ते तर म्हणतील की काँग्रेसला द्या, ते म्हणतील की राष्ट्रवादीला द्या, कारण त्यांना नेहमी मताचं विभाजन करायचं असतं.
हम्म.
समजलं का? बावनकुळे साहेबांच्या ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत ते कधी कामाच्या भरोश्यावर निवडणूक जिंकलेले नाही.
हम्म.
त्यांनी नेहमी डिव्हिजन ऑफ वोट करून निवडणूक जिंकलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, आता इथे एम I am ला उभं केलेलं आहे, इथे काँग्रेसचा उमेदवार आहे तो पण बीजेपीचा बी ग्रुप आहे, इथे जे राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तो पण बीजेपीचा बी ग्रुप आहे.
हम्म.
तर इथे सर्व समाजवादी पार्टी असेल, जे काही पार्टी आज कामठीमध्ये उभे आहेत ते सर्व बीजेपीने उभं केलेले लोक आहेत. त्यांची नेहमीची रणनीती अशी राहिलेली आहे कामठीमध्ये तरी की डिवाइड अँड रूल, तर ते इथे करण्याचा प्रयत्न करते आहेत.
हम्म.
पण आमचा हा लढा सर्व समाजाला घेऊन, सर्व स्तरातील लोकांना घेऊन हा लढा आम्ही आता या ठिकाणी देतो.
हम्म. हम्म. आपला आरोप असा आहे का की एम I am जे आता उभे झाली आहे ते भाजपच्या बोलण्यानं झाली आहे?
बावनकुळे साहेब स्वतःच्या निवडणुकीमध्ये सांगतात की मी एम I एमचा हा उमेदवार उभा केला, मी बसपाचा हा उमेदवार उभा केला, मी या पार्टीचा हा उमेदवार उभा केलेला आहे. त्यांचं तुम्हाला पण माहित आहे, सर्वांना माहित आहे की divide and rule, that is the only policy.
हम्म.
हे स्वतःच्या भरोश्यावर निवडून आलेच नाही कधी बावनकुळे साहेब.
हम्म. हम्म.
त्यामुळे कामठीमध्ये हा खेळ सुरू आहे.
तर कामठी कामठीमधून भाजप जे नेहमी जिंकून येते कामठी विधानसभा क्षेत्रातून आणि बावनकुळे साहेबांचा तर इतिहास राहिला वीस वर्षाचा की इथून जिंकून येत आहेत.
आणि लोक
काय कामं कामठीसाठी केले बावनकुळे साहेबांनी?
असं आहे की तुम्ही बावनकुळे साहेब आमच्यामुळे जिंकून आलेत आतापर्यंत, आमची साथ होती म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये.
हम्म.
आलं का लक्षात?
हम्म.
आता त्यांना असं वाटत आहे की आपण आमदार झालो, महसूल मंत्री झालो, आता आपल्याला गरज नाही, आपल्या जवळ सत्ता आहे म्हणून कदाचित त्यांना असं वाटलं असेल.
हम्म.
तर आता आहे ना अस्तित्वाची लढाई, तुम्ही पुढे बघा ना, कशाला इतके उत्सुक होता, जरा वाट बघा, have patience, तुम्हाला आताच लक्षात येऊन जाईल.
हम्म. तुम्ही एक आर तुम्ही आरोप लावलाय की जे काँग्रेसचे उमेदवार आहे शकून नदानी हे डमी कॅन्डिडेट आहे.
निश्चितच जमी आहेत ना, नगर परिषद मध्ये भ्रष्टाचार केलेला आहे शकून नागानी.
हम्म.
या साजा जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांचंही भ्रष्टाचारामध्ये नाव आहे, त्यांच्यावर एफ आय आर झालेला आहे, दोघंही आता जमानतीवर आहेत, यांचे जमानतीमध्ये निवडणूक लढवून राहिले, हे निवडून आले तरी यांची सभासद रद्द होणार आहे.
हम्म. काँग्रेसचे उमेदवार भाजपाने दिला असं म्हणायचं तुम्हाला?
दिलं म्हणून सांगते तुम्हाला, तुम्हाला
हे आरोप खूप मोठा काँग्रेसवर होता ना मग हा एका प्रकारे की काँग्रेसचे उमेदवार भाजप डिसाईड करताय का काय?
म्हणजे काँग्रेस आतापर्यंत करतच आलेले आहेत ना.
हा.
बीजेपीने काय केलेलं आहे, बीजेपीने काय केलेलं आहे, वरच्या लेव्हलवर अशा पद्धतीची खेळी खेळून डिवाइड अँड रूलच्या पॉलिसीमध्ये त्यांनी नेहमीच हा खेळ खेळलेला आहे.
हम्म. कामठीमध्ये आपण एक आरोप लावला आहे की कामठीमध्ये ज्या पद्धतीने राहुल गांधींनी वोट चोरीवर एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि कामठीचं नाव दिलं होतं, तर तुम्हाला खरं वाटतं का? कारण की तुम्ही त्यावेळेस त्यांच्या सोबत होते आणि वोट चोरी झाली आहे कामठीतून, असं काही आहे का?
आता जे मतदार यादी आम्ही बघत आहोत, कारण आता नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये काय असतं, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्ता एक एक लिस्ट घेऊन बसतो, तेव्हा ते लक्षात येऊन राहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये जे कामठी शहरात लोक राहत नाही त्यांची नावं इथे आहेत.
हम्म.
त्यामुळे आता असं लक्षात येऊन राहिलं की बावनकुळेला जर निवडणूक जिंकायची असेल तर त्यांनी हे ठरवलेलं आहे की आपल्या जवळ सत्ता आहे, सत्ताचा गैरवापर करणे, you misuse of power, त्यानंतर आपल्याकडे दोन नंबरचे खूप पैसे आहेत, गैरकायदेशीर कमवलेली प्रॉपर्टी आहे, त्याचा उपयोग करणे, तिसरी ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून सॉफ्टवेअर मॅनेज करणे आणि दुबार मताचा फायदा घेऊन निवडणुकीमध्ये उतरणे.
हम्म. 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 हम्म.
पण या सर्व गोष्टीसाठी आम्ही लोक तयार आहोत. हे कुठल्याही गोष्टी कामठीमध्ये होऊ देणार नाही. आणि अशा पद्धतीने लोकांना एक प्रकारे दहशत निर्माण करून जे वातावरण कामठी शहरामध्ये तयार केलेलं आहे ते एका आमदार आणि मंत्र्याला न शोभणारं आहे. आणि म्हणून काल पण मी बोलले होते की ते सरकार आहे, त्यांनी शपथ घेतलेली आहे मंत्रीची आणि संविधानिक पदावर असताना अशा पद्धतीचं दहशत पसरवणं किंवा या सर्व गैरकायदेशीर कामं करण्याचं जे सुरू आहे, म्हणजे आत्ताची निवडणूक अजून त्यांनी फार सिरियसली घेतलेली आहे. कारण आता असं एकीकडे भाजपाने एकीकडे सुलेखाताई झाली, त्यामुळे आता ही अटीतटीची झाली आहे.
हम्म.
Now it has become prestigious कोणासाठी?
हम्म. बावनकुळे साहेबांसाठी.
येस. त्यामुळे मला असं वाटते की सर्व पद्धतीचा प्रयत्न करतील. पण मी आपल्याला आज सांगते, आपण विजय जुलूसमध्ये या, अजय कदम हा नगराध्यक्ष होणार. कामठी शहराचा सर्वांगीण विकास जे सुलेखाताईचं स्वप्नातलं आहे,
हम्म.
ड्रॅगन पॅलेस कामठी सिटी, जसं ड्रॅगन पॅलेस आपण विश्वामध्ये नाव गेलं त्याप्रमाणे कामठी शहराचं पण नाव गेलेलं आहे विश्वामध्ये.
हम्म. हम्म.
ते कामठी शहर सर्वांगीण विकासासाठी आता आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही लोकांना आश्वासन नाही तर आम्ही संकल्प केलेला आहे.
हम्म.
मला असं वाटते की आता हे जे कामठी शहर आहे हे पाच वर्षानंतर याचा चेहरा मोहरा बदललेला आपल्याला दिसेल.
ते आपण आरोप जे लावत आहेत बावनकुळे साहेबांवर, विधानसभा झाली, काय बावनकुळे साहेब जे आहेत ते वोट चोरी करून जिंकून आले कामठीतून?
हे बघा, कामठी शहरामध्ये तर ते सतरा हजार मतांनी मागे आहे.
हम्म.
त्यामुळे आता त्यांनी कुठे काय केलं याचा संशोधनाचा विषय आहे, पण याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
जसं कामठीमध्ये भ्रष्टाचार झाला, मी एस आय टी इन्क्वायरी लावा म्हटलं, आता होटचोरीची पण एस आय टी इन्क्वायरी लावली पाहिजे असं मी देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र देईल.
हम्म. पण आपण जे भाषण करत आहात, आपण त्यांचे मित्र राहिलेले आहे पंधरा वर्षापासून, एक ऑथेंटिकेशन होऊन जाते या सगळ्या आरोपावर की इथून जे आहे ते बावनकुळे साहेब खरंच वोट चोरी करून जिंकले की काय?
हे बघा, आम्ही लोक ना सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही फालतू गोष्टीकडे लक्ष देत नाही की त्यांनी काय केलं, त्यामुळे आम्हाला आम्हाला ते माहित नाही. आम्ही प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं, ते निवडून आले तिथपर्यंत होतं. ते आतून काय करतात हे बघा, हे होटचोरी वगैरे चोरी करणारा माणूस काय लोकांना सांगून करतो का? आम्हाला सांगितलं होतं का चोरी केली म्हणून?
हम्म.
आम्हाला माहित नव्हतं. आता जेव्हा आम्ही स्वतः लिस्ट घेऊन बसत आहोत तेव्हा आम्हाला लक्षात येत आहे की बरेच लोकांचे नावं जे आहे ते कन्हानचे लोकांची नावं इथे दिसत आहेत.
तर आता हे लक्षात येऊन राहिलं, उघड होत आहे, तर याचा आता लढा आम्ही पुढे देणारच.
तर एक आरोप असाही लागतोय की आता दलित मुसलमान हा काँग्रेसचा वोटर आहे आणि आपल्या उभ्या झाल्याने वोट डिवायडेशन आपणही करताय, काँग्रेसचे वोट डिवायडेशन आपण करताय, असं नेमकं काँग्रेसचा आरोप आहे.
नाही नाही, हे बघा, संपूर्ण आंबेडकरी समाज सुलेखाताईच्या पाठीशी, नंबर एक. आम्ही नेहमी इथे मुस्लिम लोकांचा जो समाज आहे तो ताईसोबत फार आधीपासून जोडलेला आहे. आमचा नगराध्यक्ष पण मुसलमान होता, आमचे पण पन्नास टक्के मुसलमानाला आम्ही उमेदवारी देत असतो आणि आताही दिलेली. त्यामुळे आम्ही डिवाइड अँड रूलची पॉलिसी नाही खेळत. आमचं असं मत आहे की या निवडणुकीमध्ये अजय कदम क्रमांक एक वर राहील आणि बीजेपी हे चार नंबरवर राहील. मधात कुठेतरी यांची जागा हे शोधत आहेत, ते आता निकाल आल्यानंतर तुम्हाला दिसेल.
तर काँग्रेसचा आरोप खोटा आहे, म्हणजे एकंदरीत की डायव्हर्शनचा विषय आहे फक्त हा. काँग्रेसचा ज्या पद्धतीने म्हणताय की बहुजन एकता मंच जे आहे, बहुजन रिपब्लिक एकता मंच हा फक्त वोट कापण्यासाठी उभा झालेला आहे.
तुम्हाला निकालच सांगेल. आरोप काय लावतायत, असं आहे आम्ही उभं नव्हतं राहणार ते हे उभं राहू शकत नाही, मग आम्ही उभे झालो तर हे माघार घेणार, आता आम्ही निवडणुकीत उभे झालो तर हे एक ना एक सुरूच राहणार आहे ना. कोणतं हे त्यांना आता कसं अडचणीत आलेले आहेत ना ते, तर आता ते आरोप लावल्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. हे लोकांना पण समजून आलेलं आहे आता. कोणतं तुम्हाला लक्षात नाही येऊन राहिलं का की आता बावनकुळेला रात्रीची झोप उडवली म्हणून तर दहाच्या नंतर येऊन कामठीमध्ये गल्लोगल्ली फिरत आहेत. आम्ही त्यांना जमिनीवर उतरवलं ना. जर आमच्या मताचं विभाजन आमच्यामुळे त्यांचा फायदा झाला असता तर त्यांनी आम्हाला चालवलं असतं ना. गणित सर्व समजते, सर्व लोकांना समजून आलं काय गणित आहे. तुम्हाला याची चिंता करायची गरज नाही. अजय कदम नगराध्यक्ष होणार, कामठी शहर स्मार्ट सिटी होणार, कामठीचा सर्वांगीण विकास होईल, कामठीला मेट्रो स्टेशन येणार, मेट्रो स्टेशन मध्ये स्थानिक बेरोजगारांना काम मिळणार, असे अनेक संकल्प आमचे पूर्ण होतील. एवढंच मी कामठी शहराच्या लोकांना सांगते की आपल्याला आता हा लढा अस्तित्वाचा, स्वाभिमानाचा, एकीकडे करोडपती दुसरीकडे रोडपती, याला बळी पडणार नाही लोक. आम्ही एकही ऑफिस नाही उघडलं, आम्ही एकही ऑफिस कामठीमध्ये उघडलेलं नाही. आम्ही रॅली काढली, एकही पैसा रॅलीवर खर्च केला नाही. आम्ही जिथे जातोय तिथे लोक फक्त आमचं स्वागत करते. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की सुलेखाताईवर, अजय कदमवर अजूनही लोकांचा विश्वास आहे आणि प्रेम आहे. हे प्रेमाची पावती आहे. त्यामुळे प्रेमाची पावती ज्यांना मिळते तिथे हे सगळ्या अफवा किंवा गैरप्रकार जे गैर आमच्याबद्दल काहीतरी गैरसमज लोकांमध्ये निर्माण करण्याची वेळ निघून गेली.
तीन तारखेला काय होणार आहे?
तीन तारखेला ना आमचा विजयी जुलूस ड्रॅगन पॅलेसला वंदन करून, बाबासाहेबांच्या स्मारकाला वंदन करून संपूर्ण कामठीमध्ये विजय जुलूस फिरेल आणि आम्ही लोकांच्या कामाला चार तारखेपासून लागणार.
खूप खूप धन्यवाद ताई, आपण आपला वेळ दिला. तर हे होते सुलेखाताई कुंभारे, जे बहुजन रिपब्लिक एकता मंचचे अध्यक्ष आहेत. त्यांनी जे कामठीत होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीबद्दल आपलं मत मांडलं आणि ज्या पद्धतीने भाजपाकडून धमक्या देत आहेत, खास करून बावनकुळे साहेबांकडून जे धमक्या येत आहेत की आपण जे आहे विकासाचे काम होल्ड करू, त्याच्यावर त्यांनी जे स्पष्ट भूमिका घेऊन बावनकुळे साहेबांना चेतावलं आहे की तुम्ही असं करू शकत नाही, जोपर्यंत कामठीत सुलेखाताई कुंभारे आहेत तेव्हापर्यंत तुम्ही कामठीचा विकास थांबवू शकत नाही. आणि सोबतच तीन तारखेला जे आहे विजय जुलूस बहुजन रिपब्लिक एकता मंच काढेल असा विश्वास त्यांनी दाखवला आहे.